तर मित्रांनो, काल बघितलं तर यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये तुफान गारपीट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा या ठिकाणी, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला गारपीट पाहायला मिळालेली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळालेला आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, जालना, त्याचबरोबर गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि या ठिकाणी जे आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये जे आहेत भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह काही ठिकाणी वादळी पाऊस तर काही ठिकाणी या ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. मग आज आपल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार का ते सुद्धा आज आपण बघून घेऊया. तर सर्वात अगोदर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर आज बघितलं तर आज जे आहे सांगली, सोलापूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह आणि भाग बदलत तुम्हाला ठिकठिकाणी पाऊस पाहायला मिळेल, गारपीट पाहायला मिळेल आणि या ठिकाणी वाऱ्याचा वेग जास्त असेल, वारे तुम्हाला जोरजोरात या ठिकाणी वाहताना मिळेल. 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं नाशिक आहे, जळगाव आहे, धुळे आहे, पुणे, सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, तुरळक ठिकाणी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता बघितलं तर या ठिकाणी जे विदर्भ साईड आहे, विदर्भामध्ये वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत गारपिटीची शक्यता आहे, दाट जास्त गारपिटीची शक्यता असणार आहे, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. वादळी वाऱ्याची स्पीडसुद्धा या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला काही ठिकाणी जोरदार पाऊस, गारपीट तुम्हाला या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यातील नागरिक असाल सतर्क राहा आणि पाऊस पडण्याच्या किंवा पाऊस ज्यावेळेस थेंब थेंब येतो त्यावेळेस तुम्ही सुरक्षित ठिकाणी जा, जेणेकरून तुम्हाला काही नुकसान होणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.